सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक आग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा संजुनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांचा वाढदिवस सर्वत्र विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला कोपरगाव शहरातील खडकी येथील कोल्हे गटाचे कट्टर समर्थक कैलास सोमासे व कैलास सोमासे मित्रमंडळाच्या वतीने विवेक कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त दमदार भावी आमदार असा उल्लेख असलेला व त्यावर विवेक कोल्हे यांचा फोटो असलेला तब्बल एक्कावन्न किलोचा खास फोटो केक तयार करण्यात आला होता सदरचा केक विवेक कोल्हे यांच्या हस्ते कापण्यात येऊन मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला आहे कैलास सोमासे यांनी तयार करून घेतलेल्या भावी आमदार उल्लेख असलेल्या या एक्कावन्न किलो केकची चर्चा सर्वत्र होत आहे दरम्यान खडकी परिसरात विवेक कोल्हे यांचे आगमन होताच त्यांच्यावर जेसीबीच्या साह्यानं फुलांची उधळण करण्यात येऊन ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येऊन त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले होते यावेळी विवेक कोल्हे यांनी खडकी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आहे यावेळी कैलास सोमासे माजी नगरसेवक संजय पवार दीपक जपे मारुती जपे निलेश डोखे ज्ञानेश्वर जाधव पप्पू दिवेकर विजू नाना मुंगसे बबलू मुंगसे आप्पा आराख खंडू वाघ गणेश गवारे राहुल खरात सचिन पवार राजू शेख लक्ष्मण पाटणकर युनुस शेख यांच्यासह खडकीतील नागरिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते निर्भीड कोपरगाव न्यूज योगेश डोखे कोपरगाव नमस्कार माझ्या वाढदिवसाने प्रत्यक्ष प्रत्यक्ष रेषा अनेक सुनी चिंतकांनी शुभेच्छा दिल्या सोशल मीडिया असेल डिजिटल मीडिया असेल टेक्स्ट मेसेजद्वारे फ्लेगद्वारे प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी तो शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अनेक आवड खरं तर शब्दात सांगतेच नाही अशा भावना आज माझ्या मनामध्ये आलेल्या आहेत अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सकाळपासून दुसपरगाव चालू करत नाही तर नगर जिल्हा संबंध महाराष्ट्रामधूनच अनेक शुभ चिंचकांचे इतर चिंचकांचे फोन आले आणि निश्चितपणाने आपण जे कार्य करतो आहे ते चांगलं करतो आहे आणि एक शाभाशीची थाप म्हणून सगळ्यांनी हा शुभेच्छांचा वर्षाव माझ्यावर केलेला आहे देशातून पुढील वर्षासाठी काम करण्याचं भरभरून ताकद आणि ऊर्जा या आजच्या दिवसातून मी घेऊन चाललेला आता रात्रीचे एक वाजलेला आहे अजूनही मेसेज आणि फोन येत आहे त्याबद्दल तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल खरंच मन भरून आलेलं आहे अजून जोमाने अजून तासेने पुढील वर्षभरामध्ये आपण काम करणार आहोत काहीतरी चांगलं करतोय हे मात्र निश्चित आणि शांबाकीची थाप आपण सगळ्यांनी शुभेच्छांच्या माध्यमातून देखील त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या स्त्रियांचा आभार आहे सेवा हा शेम मानणारे आम्ही पोल्ले परिवार आहेत आणि म्हणून त्याच प्रमाणे अनेक सामाजिक कार्यक्रम देखील आज युवकांनी घेतले कोपरगावात अक्षरशः प्रत्येक वार्डात प्रत्येक भागामध्ये आपण सगळ्यांनी उत्साह महिला भगिनींनी स्वागत करून औक्षण करून त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल पोहोच एकदा मनापासून आभार धन्यवाद